करतेय. आता पाहूया बातम्या विस्ताराने. नवी दिल्लीत आजपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणानं अधिवेशनाला सुरुवात होईल. अधिवेशनात एक फेब्रुवारीला दोन दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला जाईल. या अधिवेशनाचा पहिला टप्पा येत्या तेरा फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे, तर दुसऱ्या टप्प्याचं कामकाज नऊ मार्च ते दोन एप्रिल या कालावधीत निश्चित करण्यात आलं आहे. अधिवेशनापूर्वी महत्त्वाच्या राष्ट्रीय मुद्द्यांवर आणि कामकाजावर चर्चा करण्यासाठी सरकारनं काल नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवलं. राज्यसभेतले सभागृह नेते जे पी नड्डा, केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू, संसदीय कामकाज राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल आणि डॉक्टर एल मुरुगन यावेळी उपस्थित होते. काँग्रेस नेते जयराम रमेश, द्रमुकचे तिरुची शिवा, तृणमूल काँग्रेसच्या नेत्या सागरिका घोष आणि समाजवादी पक्षाचे खासदार रामगोपाल यादव यांच्यासह सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचे घटक पक्षांचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. सर्वपक्षीय नेत्यांनी केलेल्या अनेक सूचना सरकारनं लक्षात घेतल्यात, असं किरेन रिजिजू यांनी या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षांची बैठकही आज नियोजित आहे. दरम्यान, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या तयारीचा अंतिम टप्पा काल नवी दिल्लीत हलवा समारंभानं सुरू झाला. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल अर्थसंकल्प मुद्रणालयाला भेट दिली आणि तयारीचा आढावा घेतला. तसंच अर्थसंकल्प तयार करणाऱ्या संपूर्ण चमूला शुभेच्छाही दिल्या.